तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या घोषणेनंतर मात्र पुण्यामध्ये आंदोलन केलं गेलेलं आहे. पुण्यातील बालगंधर्व चौकात जोरदार आंदोलन केले गेलंय. एकनाथ शिंदेंच्या जय गुजरात या घोषणेचे पडसाद उमटू लागलेले आहेत. पुण्यात त्यांच्या या घोषणेनंतर विरोध करण्यासाठी मनसेकडून आंदोलन केलं गेलं आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यात एका कार्यक्रमामध्ये शेवट जय गुजरात अशा प्रकारची घोषणा दिली आणि संपूर्ण राज्यभर याच्या पडसाद पडताना पाहायला मिळत आहेत. पुण्यामध्ये मनसेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेत. बालगंधर्व चौकामध्ये या सगळ्यांकडून जे आहे ते आंदोलन पुकारलं गेलंय आणि जाहीर निषेध जे आहे ते केला जातोय. मराठी अस्मिता, मराठी बाणा विसरणारे, मराठी माणसाच्या अस्मितेवर मीठ चोळणारे एकनाथ शिंदेंचा जाहीर निषेध केला जातोय. एकनाथ शिंदेंना अशा प्रकारे पुण्यामध्ये येऊन गुजरातची घोषणाबाजी केली, जय गुजरात अशा प्रकारचं मत व्यक्त केलं. तुमची काय भूमिका आहे?
मला वाटतं PUNE हे विद्येचं माहेरघर आहे, सांस्कृतिक भूमी आहे. आपल्या राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि पहिले मुख्यमंत्री पण ते पदावर राहून गेलेले आहेत. अशा जबाबदार माणसांनी जय हिंद जय महाराष्ट्र बोलणं आम्हाला अभिमान आहे ना मराठी माणसाला, परंतु पुण्यात येऊन आता महाराष्ट्रात जे चाललेलं आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर येऊन जाणीवपूर्वक गुजरातच्या ताफ्यात फिरल्यानंतर आम्हाला असं वाटतं की ठाण्याचा भाग गुजरातच्या पिंजऱ्यात अडकलाय का? आणि अशा पद्धतीचं जय हिंद जय महाराष्ट्र नंतर ही गुजरात जय गुजरात ही लाईन आली कुठनं? मला वाटतं ह्याचा आम्ही निषेध करतोय. महाराष्ट्रात जय हिंद जय महाराष्ट्र चालणार आणि चालणारच. मराठी माणसाच्या अस्मितेवर मीठ चोळण्याचा काम करत असेल त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी जनतेची माफी मागावी आणि अशी वक्तव्य करणं सत्तेतल्या आणि महाराष्ट्रात तमाम जनतेने कोण पण असेल त्यांनी अशी वक्तव्य करणं टाळावं.
गुजरातमध्ये असेल तर गुजरातमधले लोक जय महाराष्ट्र कधी म्हणतात का? पहिला हा प्रश्न आहे. आणि आता जे काही महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती आणत होते, हिंदीची सक्ती आणत आता तुम्ही प्रत्येक माणसाच्या तोंडून जय जय महाराष्ट्र जय गुजरातच बोलावणार का? प्रत्येक राज्याला प्रत्येकाच्या माणसाचा प्रत्येकाला स्वतंत्र आहे, पण ज्या ठिकाणी महाराष्ट्र आहे त्या ठिकाणी जय महाराष्ट्रच बोललं जावं हे आमची मागणी आहे.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, PUNE.